महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राज साहेबांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आज सोलापुरात मध्य विधानसभामधून विशाल गुजले त्यांच्या असंख्य कार्यकर्त्याला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांना असं सांगतो की माननीय राजसाहेबांचे विचार आपल्याला मध्यमध्ये घराघरात पोचवायचे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मनसेचा आमदार तिथं निवडून येणार अशी आपण काम करायचं आहे याची खात्री बाळगतो.
सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूरचे सुपुत्र मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, या जिल्ह्याचे कर्तव्यनिष्ठ जिल्हाध्यक्ष विनायकअण्णा महेंद्रकर यांच्या मार्गदर्शनाखाली व खास करून आपला राजभक्त राजप्रेमी असा रोहित कलशेट्टी जो मध्य विधानसभेमध्ये अतिशय सुंदर असं कार्य करत आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज विशाल भाऊ उ गुजले हे त्यांच्या आजोबापासूनच राजकारणाचा बाळकडू घेतलेले, समाजसेवेचं वसा घेतलेले, ज्यांच्या घराण्यातच आहे, त्यांचं सोलापूर शहर म मध्य मतदारसंघामध्ये विविध सामाजिक संस्था आहेत आणि गणेश मंडळाच्या माध्यमातून असू द्या, शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सार्वजनिक मंडळाच्या बाबतीत असू द्या, त्यांचं कार्य अतिशय सुंदर आहे.
उगले.
त्यांनी आज रोजी या महाराष्ट्राचा जो राजकारणात जो चिखल झालेला आहे त्या त्या त्यांना कंटाळून सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून या महाराष्ट्राचं भलं कोण करत असेल तर सन्माननीय राजसाहेब करणार हा विश्वास त्यांच्या मनी ठाम असून त्यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.